नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खानदेशातील डूबूकवड्यांची भाजी. त्यासाठी मी आधी सर्व साहित्य काढून ठेवलेले आहे. खोबरे किसून ठेवलेले आहे, तर कांदे उभे बारीक चिरून घेतलेले आहेत. भाजीसाठी मी घेतलेले आहे कांदे, खोबरे, आले, जिरे, लसूण आणि कोथिंबीर. सर्वात आधी कांदे एका लोखंडाच्या तव्यावर किंवा लोखंडाच्या कढईत चांगले भाजून घेणार आहे. कांदे भाजताना थोडे तेल टाकून घ्यावे, म्हणजे कांदे लवकर भाजले जातात. कांदे चांगले लालसर काळे होतील तोपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. कांदे सारखे परतत राहावे, म्हणजे ते लवकर भाजून तयार होतात. हे बघा, आता आपले कांदे कसे भाजले गेले आहेत ते. आपण ज्या पद्धतीने कांदे भाजतो त्याच पद्धतीने भाजीला सुद्धा रंग येतो. कांदे जर लाल भाजले तर भाजीला लाल रंग येतो आणि कांदे जर थोडे काळे भाजले तर भाजीला काळा रंग येतो. हे बघा, आता माझे कांदे चांगले भाजून तयार झालेले आहेत. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कांदे काढून झाल्यावर मी किसून घेतलेले खोबरे चांगले लालसर होईल तोपर्यंत भाजून घेणार आहे. गॅस थोडा मंद ठेवावा, म्हणजेच ते जळणार नाही. खोबरे भाजताना ते एकसारखे परतत राहावे, म्हणजे ते एकसारखे चांगले भाजले जाते.
आता माझे खोबरे चांगले भाजून झालेले आहे, ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता मी थोडा वेळ कांदा आणि खोबरे गार करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे आणि डुबुकवड्यांसाठी लागणारे वाटण याची तयारी करून घेणार आहे. त्यासाठी सर्वात आधी मिक्सरमध्ये लसूण, आले आणि जिरे आणि थोडी कोथिंबीर मी वाटून घेणार आहे, म्हणजेच याची चांगली बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता मी अर्धी वाटी डाळीच्या पिठामध्ये मीठ, हिंग, लाल तिखट, हळद, त्याचप्रमाणे धने पावडर आणि कोथिंबीर टाकणार आहे. नंतर त्यामध्ये मिक्सरमध्ये तयार केलेले आले, जिरे, लसूण याची थोडी पेस्ट टाकून घेणार आहे. हे सर्व टाकल्यावर त्यात थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ मी चांगले भिजवून घेणार आहे. हे पीठ भाज्यांच्या पिठापेक्षा थोडे घट्ट पाहिजे. हे बघा, याप्रमाणे माझे पीठ आता भिजवून झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेली आले, जिरे, लसूण याच्या पेस्टमध्ये मी कांदे आणि खोबरे टाकून परत एकदा मिक्सरमधून हे वाटण तयार करून घेणार आहे. आता शेजारीच मी गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलेले आहे. तेल तापल्यावर हा तयार केलेला मिक्सरमधील कांदे, लसूण, खोबरे याचे वाटण मी कढईत तेलात टाकून चांगले परतून घेणार आहे. हे वाटण चांगले परतून झाल्यावर त्यात मी लाल तिखट, त्याचप्रमाणे खानदेशी काळा मसाला, धने पावडर, हळद टाकून चांगले परतून घेणार आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे परतत राहावे. नंतर त्यात थोडा मी हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडा वेळ परतवून झाल्यावर त्यात मी बाजूला ठेवलेले गरम पाणी टाकून घेणार आहे.
गरम पाणी टाकून झाल्यावर थोडा वेळ उकळी आल्यानंतर त्यात मी चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये आपण तयार केलेल्या पिठाच्या वड्या सोडून घेणार आहे. यालाच डूबूकवड्या असे म्हणतात. या गरम रश्श्यामध्ये या वड्या सोडण्यात आल्यामुळे याला डूबूकवड्या असे नाव पडले असेल असे मला वाटते. गरम पाण्यात वड्या टाकल्यामुळे त्या लगेच शिजतात आणि शिजून अगदी फुगून वरती येतात. हा रस्सा उकळल्यानंतर भाजीला एक वेगळा रंग येतो. ही भाजी भातासोबत किंवा भाकरीसोबत छान लागते. सर्व वड्या टाकून झाल्यावर पाच ते दहा मिनिटे भाजी चांगली उकळू द्यावी, म्हणजे भाजी चांगली पूर्ण शिजून तयार होते आणि भाजीला एक घट्टपणासुद्धा येतो. आता आपली भाजी तयार झालेली आहे, ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. हे बघा आपले वडे कसे झाले ते. ही भाजी सुरुवातीला जरी पातळ दिसली तरी ती गार झाल्यावर घट्ट होते. कशी वाटली तुम्हाला ही khandeshi dubukvdyanchi bhaji? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.